राख राख झालं खळ
नमस्कार मित्रांनो, मी पवन जाधव. तुम्ही बघताय the M H एकोणतीस. तर the M H एकोणतीसवर आज मी हा व्हिडिओ टाकण्याचा मुद्दा हा हेच आहे की तर जे आगामी भरती आहे, पोलीस भरती, सरळ सेवा मार्फत जे काही ग्राम नगरपालिकेची, नंतर रेल्वे भरती, जे काही ग्रुप डी वगैरे ते होणार आहे, त्यांच्यासाठी अगदी बेसिक पासून इंग्लिश ग्रामर आणि जी के जी एस हा आपला मोफत lecture free of cost free राहणार आहे. आपल्या आपला मोठा भाऊ, आपले बंधू मोठे आपले रवी जाधव सर हे आपल्या युट्यूब चॅनलवर घेऊन आले. तर त्यांच्या युट्यूब चॅनलची लिंक मी आपल्या बायोमध्ये आणि आपल्या युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहोत. तर तुम्ही त्यांच्या चॅनलला अद्ययावत नवीनच आहात तुम्ही सगळे, तर त्यांच्या चॅनलला भरघोस प्रेम द्या आणि जास्तीत जास्त प्रेम द्या आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा ते चॅनल, कारण ती कारण त्या विद्यार्थ्यांचं पण शंका दूर होईल आणि त्या विद्यार्थ्याची पण इंग्रजी मार्फत जे काही शंका आहे ते दूर होईल आणि आणि आम्हाला पण तुमचा प्रतिसाद मिळेल, आम्हाला पण आपुलकी वाटेल आणि तुमचा पण प्रतिसाद मिळाला आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी तयार करू आणि तुमच्यासाठी कंटेंट आम्ही तयार करून तुमच्यासाठी अवेलेबल करू. तर हाच व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की जे विद्यार्थी गरजू आहेत ते आपले क्लास खरेदी करू शकत नाही, तर त्यांच्यासाठी मोफत क्लास, अद्याप एक रुपयाही लागणार नाही, फ्री क्लास, फक्त सबस्क्राईब केल्यावर आपल्याला सगळे क्लास अवेलेबल होणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि क्लास फ्रीमध्ये तुम्ही वापर करा आणि इंग्लिश ग्रामर जे काही असेल त्याची शंका दूर करा आणि जी के जी एस तर ते आपल्याला रेग्युलरच राहणार आहे ते चालू घडामोडी आणि इंग्लिश ग्रामर आपण बेसिक पासून तर ॲडव्हान्स लेवल पर्यंत आपण दाखवणार आहोत. तर रवी सरांचा मी मनापासून आभार मानतो, त्यांनी अतिशय गरीब विद्यार्थ्यांसाठी, गरजू विद्यार्थ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म चालू केलेला आहे, कारण की विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचं इंग्लिश ग्रामर आहे, त्यांच्यासाठी हे प्लॅटफॉर्म त्यांनी इंग्लिश बेसिक पासून फ्रीमध्ये चालू करण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे. तर मी रवी सरांचा आभार मानतो मनापासून. तर आपण येतच थांबू, भेटू लवकरच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपले ब्लॉग आपण येणारच आहे नवीन नवीन, आपल्या ब्लॉगला तुम्ही चांगला चांगला प्रतिसाद द्या आणि आपला ब्लॉगला तुम्ही भरघोस प्रेम द्या आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.